Hello guys, आज की वीडियो बहुत इंटरेस्टिंग होने वाली है. मैं मेरी छोकरी दीदी के घर आया हूँ. चल दिखाता हम्म? ऊपर का दिखाता हूँ फिर. ये देखो, ऊपर भूत रहता है. मैं नीचे जा रहा हूँ. और ये देखो, खप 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 खप. और ये देखो, सोया हुआ है, दिन भर सोता ही रहता है मुझे पता नहीं.
नमस्कार सर्वांना, स्वागत करते तुमचं मी माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आज बघा आमच्या घरी कोण आलंय. मामी पवित्रा, जिने लाल माकडासारखी ब्लश लावून ठेवलं. हे सरू फुल मेकअप करून. हा असं तोंड आहे का तुझं?
नाही, असं मी चांगलं माझं.
मग एकदा स्माइल दे चांगलीवाली. हम्म. पवित्रा
हे काय मम्मी, हे काय बघ.
हे पापा की परी शर्मा गई. सप्तशृंगीहून आले डायरेक्ट घरी आमच्या. आता आम्ही चाललो देवीला दर्शनाला. ओझरचं दर्शन करून देत आहे.
मी शूट करून आलो.
हा बघा, हे याच्या आजीने आणला हिला ड्रेस. आजी ही आहे, आजी बेबी आहे.
अपाची है. देखो, चैनल गाइस, आज की वीडियो बहुत इंटरेस्टिंग होने वाली है, तो चलो.
कहा जाना है?
पता नहीं मुझे.
काय मामा, हे काय म्हणते?
त्याला वाटत असेल की हे खेड्यातून आले, यांना काही माहित नाही.
हा.
मग यांना सांगा हे गोवा आहे, गोव्याची नदी आहे. <laughs> गोवा आहे का हा?
गोवा. तो म्हणतो, चलो मैं गोवा घुमाता.
दक्ष बघा किती सुंदर दिसत होता. मामीने त्याच्यासाठी ड्रेस आणला, माझ्यासाठी साडी आणली. Thank you for this beautiful gift मामी अँड मामा. नंतर आम्ही आलो होतो चिंदामाताच्या इथे, कारण यांना लगेच निघायचं होतं घराकडे आणि मग जवळचे मंदिर ओझरमध्येच होते म्हणून तिथे आणलं.
इथे देवीचे पाठ सुरू होते. नंतर आम्ही देवीचं दर्शन घेतलं. देवी इतकी प्रसन्न वाटत होती. नवरात्रामध्ये सगळ्याच देवीचे रूप एकदम बदलून जातात आणि खूप सुंदर दिसतात. छान दर्शन घेतलं. आम्ही सोबत असल्यावर हसणं तर आमचं थांबतच नाही. यांना मंदिराची माहिती सांगत होती आणि मोरसुद्धा दाखवले पाण्याच्याने, ते वर जाऊन बसले होते.
ये बा, ये ना माझ्याजवळ. अ बाबू पाहते. अ दक्षू ये मा, ये ना भूर जाऊ ना आपण. दक्षू ये ये, जाऊ दे. आमच्या बाई काय बदमाश आहे कट्टी.
थांबा ना एकदा आमचा. बघितलं ना तुम्ही दक्षला, ते मामाजून बिलकुलच कोणाजवळ आला नाही. मेन तर त्याच्या बाबाजवळसुद्धा गेला नाही. ही खूप मोठी गोष्ट होती. हा, तो मामाला आबा नाही तर दादा म्हणत होता. त्याला वाटलं एवढे यंग मामा आबा कसे असू शकतात, दादाच असतील. मग आम्ही आलो दुर्गा माता मंदिरामध्ये. हेही गावातच जवळच मंदिर होतं. मग इथेही दर्शन करून घेतलं आणि इथेही खूप छान यात्रा होती आणि इथे हसी मजाक तर थांबतच नव्हती, काही ना काही कॉमेडी सुरूच होती आमची. छान निवांत असं दर्शन घेतलं. त्या दिवशी आम्ही आलो होतो तर इथं खूप मोठी गर्दी होती आणि खूप मोठी रांग होती, पण आज बिलकुल गर्दी नव्हती. आरामशीर दर्शन घेतलं. आणि इथेही देवी बघा खूप सुंदर दिसत होती.
खोकला खोकला जर बसत नसला तर या देवीला नैवेद्य दाखवा.
देवी आहे का नाही?
जय जय हो, आईचाच आहे, आईचा.
छान देवीचे दर्शन झाले आणि इथल्या पण देवीची थोडीशी माहिती मामा आणि मामीला सांगितली. आणि बघा इथे पाणी साचलेलं होतं आणि जिथे पाणी तिथे दक्ष तर जाणारच आहे, त्याच्यासाठी ही छोटीवाली नदी होती. मग आमची पवित्रा काय मोठी थोडी झाली आहे, ती पण खूप लहान आहे, ती पण गेली दक्षसोबत, ती पण गेली त्या छोट्या नदीमध्ये आणि दोघं मस्त मस्ती करत होते. एक तर मामासोबत आणि एक पवित्रासोबत छान अशी बॉन्डिंग जमली होती दक्षची. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं ना मामा मामी आजच जाणार आहे. मग काय मी होती ना, मी एकदम म्हणजे इमोशनल होऊन त्यांना कन्व्हिन्स केलं की तुम्ही आज थांबा आणि त्यांनी होकार दिला. आणि मग इथून पुढं आम्ही गेलो चांदवडच्या देवीला. रस्ता पिंपळगावचा आहे आणि इथून सप्तशृंगीलाही जाता येते आणि चांदवडच्या देवीलाही. आम्ही इथे छान पेरू घेतले होते लालवाले. दाखवा कसं आहे. एकदम सडन प्लॅन बनला आमचा.
हा घे ना मग.
मामा रेडी झाले आजच्या दिवस थांबायसाठी आणि आम्ही चाललो आता चांदवडला.
ये रे सरू, ये रे.
आणि आम्ही रात्री खूप भांडणं करणार आहे, मारामारी.
ते ब्लॉग मध्ये गावठी.
चांदवडच्या देवीला चाललो आम्ही. ये भी ये भी पाहिलं तुम्ही पा- अरे ए पडशील रे मामा, कसं वाटते चांदवडला येऊन?
हा
खूप छान, मस्त.
वा वा, मस्त एकदम.
इतकं छान वातावरण होतं ना इकडे, जसं सप्तशृंगीला असते तसंच. असं वाटलं नव्हतं, असं वाटलं होतं एक गाव असेल चांदवड आणि तिथे ही देवी असेल. आम्ही फर्स्ट टाइम आलो होतो इथे, मामा मामी सोबतच योग आले आमचे इथे यायचे. हे चांदवडचे रेणुका माताचे मंदिर आहे. हे स्वयंभू मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. जसं की तुम्ही पाहिलंच आहे की जसं जसं चांदवड जवळ येत होतं की तसं डोंगर रांगा दिसत होत्या. इतकं छान वातावरण, धुकं वगैरे होतं. हे सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेलं मंदिर आहे. अंदर गेल्यावर एक मोठा हॉल होता आणि त्याच्यानंतर अंदर गेल्यावर गुफा होती आणि असं वाटलंच नव्हतं बाहेरचं मंदिर हे अंदर जाऊन असं दिसणार आहे. असं म्हणतात की महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी सतराशे चाळीसच्या आसपास या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. हे मंदिर सह्याद्रीच्या डोंगर रांगेत एका टेकडीच्या गुहेत वसलेले आहे. या देवस्थानाशी रेणुका मातेची कथा निगडीत आहे. परशुरामांना त्यांच्या वडिलांच्या आज्ञानुसार आई रेणुकेचे शिर शरीरापासून वेगळे करावे लागले होते आणि डोके हे चांदवड येथे पडले आणि ज्यामुळे या ठिकाणाला खूप महत्त्व प्राप्त झाले. परशुरामांनी स्वतःच्या आईचे शिर धडा वेगळे करून पितृआज्ञेचे पालन केले होते. त्यावेळी देवीच्या धडाचा भार हे माहूर येथे असून शिर चांदवड येथे आहे. त्यामुळे या देवीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेली जगतजननी चांदवड निवासिनी राजराजेश्वरी कुलस्वामिनी श्री रेणुका माता म्हणून ओळखले जाते. ही माहिती पण आम्हाला इथे येऊनच भेटली. किती छान ना, कधी केव्हा काय योग येतील ना काहीच सांगता येत नाही. नशिबात होतं देवीचं दर्शन, छान देवीचं दर्शन झालं. आत गेल्यावर पाहिलं मंदिर एकदम सुंदर आणि प्रसन्नमय होतं आणि देवीचा चेहरा पाहून तर व्हिडिओ तर आम्ही बिलकुलच काढले नाही, कारण की देवीचा चेहरा पाहून असं त्यांच्याकडे पाहतच राहावं वाटलं. माहूरच्या देवीला तर आम्ही लहानपणापासूनच जातो, पण आम्हाला या देवीची माहिती बिलकुलच नव्हती. मग या इथे नाशिकला आल्यावर आम्हाला ही माहीत झाली आणि इथे यायचंच होतं, पण योग बघा कसे आले. एकदमच अचानक नाव काढलं आणि देवीच्या दर्शनाला इथे हजर झालो. छान इथे मस्त देवीचं दर्शन केलं आणि गेल्यावरच देवीची आरतीसुद्धा सुरू झाली. बघू शकता तुम्ही देवीचा चेहरा इथे दिसत आहे. देवीच्या मंदिरात नवरात्र असल्यामुळे गर्दी खूपच होती. साधारण दोन घंटे आम्हाला इथे लागले दर्शन घ्यायला. खरंच खूप छान मंदिर होतं. तुम्ही एकदा तरी इथं आशीर्वाद घ्यायला देवीचा यायलाच पाहिजे. हे आहे हनुमंताचं मंदिर आणि इथे गुफेतच हनुमंत होते. बघा तुम्ही, पाणी पण दिसू शकते. मला तर वैष्णवी देवीचीच आठवण आली. तिथेही अंदर गेल्यावर अशीच गुफा होती.
बोल जगदंबा माता की जय. बघू शकता तुम्ही, इतकं छान साक्षात देवीचं रूप होतं, प्रसन्नमय होतं एकदम वातावरण. आणि मी जास्त देवीचे व्हिडिओज नाही काढले, कारण की देवीला पाहायचंच मन करत होतं. तुम्ही पण देवीच्या दर्शनाला नक्की जा आणि मन भरून बघा, खरंच खूप छान वाटेल, मन एकदम खुश होऊन जाईल. नंतर आम्ही निघालो घरच्यासाठी. सर्वांना खूप भूक लागली होती. बाहेरचं असंच काही चटरपटर खाता खाता भूकमोड झाली आणि मग ठरवलं की हॉटेलमध्ये जेवायला नाही तर काही स्टार्टर खायला जाऊ. तर मंचुरियन मागवलं आणि मग थोडंसं काहीतरी पनीर टिक्का मागवला. इथे सरू आणि परू मस्त खेळत होते. इतकी मोठी रांग, दोन घंटे उभं राहिले तरी यांची एनर्जी हाय लेवलवर होती. थोडे आमचे फोटोज वगैरे झाले, स्नॅपचॅट पाठवणं झालं. मामांना उपवास होते नऊ दिवसाचे, मग मामानी व साबुदाणा वडे खाल्ले आणि मग आम्ही थोडं स्टार्टरवरूनच आमचं पोट भरून गेलं आणि नंतर खूप थकलो, घरी गेलो आणि असं झालं आमचं चांदवडचं दर्शन. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching. Bye.